सांगलीतील पत्रकार नगरसह संजय नगरातील अळ्या मिश्रित पाणी पुरवठा विरोधात लोकहित मंचाचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी पाणीपुरवठा अधिकाऱ्यांना धारेवर धरत विचारला जाब. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रात महानगरपालिकेच्या वतीने सांगलीतील संजय नगर आणि पत्रकार नगरात अळ्या मिश्रित व दूषित गढूळ पाण्याचा पुरवठा होत असल्याचं निदर्शनास आल्याने याविरोधात लोकहित मंचच्या वतीने आज पाणीपुरवठा कार्यकारी अभियंता चिदानंद कुरणे यांना जाब विचारत दूषित आळा मिश्रित पाण्याच्या बाटलीसह निवेदन दिलं. या दूषित आळा मिश्रित पाण्यामुळे लहान मुलांचं, नागरिकांचं आरोग्य धोक्यात येत असल्याचं लोकहित मंच अध्यक्ष मनोज भिसे यांनी आज आपल्या पदाधिकाऱ्यांसह सदर निवेदन देत लवकरात लवकर यामध्ये सुधारणा करण्यात यावी, अन्यथा हे दूषित पाणी जबाबदार अधिकाऱ्यांना पाजू असा इशारा अध्यक्ष मनोज भिसे यांनी दिला. यावेळी उपाध्यक्ष शिवाजीराव पाटील, अमोल भिसे, राजेश शिर्टीकर आदी मान्यवर उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
लोकहित मंच सांगलीच्या वतीने सांगली मिरज कुपवाड परिसरामध्ये आळे मिश्रित पाण्यासंदर्भात कार्यकारी अभियंता माननीय चिदानंद कुरणे साहेबांना आम्ही निवेदन दिलं. संजय नगर, पत्रकार नगर या भागात आळे मिश्रित पाण्याचा सुरू झाले आहे, त्यामुळं नागरिक, लहान मुलं ही आजारी पडत आहेत. याचा आम्ही आज त्यांना सांगितलेलं आहे की याच्यामुळं साथीचे रोग येऊ शकतात आणि आमच्या या निवेदन दिलेल्या गोष्टीचा विचार करावा, नाहीतर आम्हीही या तीव्र स्वरूपाचं इथून पुढं आम्ही आंदोलन करणार. नाही जर हे झालं तर येत्या 2-3 दिवसात आम्ही या पाण्याचं अधिकाऱ्यांना पाजू, आम्ही असं लोकहित मंचावतीने इशारा देत आहे.